21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर बसस्थानकाजवळ अकोले रोडवर असलेला रिक्षा थांबा या ठिकाणाहून हलवण्याचा पोलीस प्रशासन आणि नगर परिषद प्रशासनाचा निर्णय झालाय. त्यामुळे राजहंस रिक्षा चालक मालक संघटनेचे कार्यकर्ते संतप्त झाले. गेली अनेक वर्षांपासून या ठिकाणी हा रिक्षा थांबा आहे. इथं असलेल्या सर्व रिक्षांना परवाना आहे. आमच्या रिक्षांपासून वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण होत नाही. सर्व रिक्षा चालक आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायातून करतायत. अनेक जण कर्जबाजारी आहेत. तरी प्रशासनानं आमचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि मगच निर्णय घ्यावा. आम्हाला विचारात न घेता निर्णय घेतल्यास सर्व रिक्षा चालक मालक तीव्र आंदोलन करतील, असा इशारा राजहंस रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मोरेश्वर परदेशी यांनी दिलाय.
का रिक्षा स्टॉप आपल्याला हटवायचा आहे आणि त्यांना पर्यायी व्यवस्था द्यायची. परंतु साहेब, आम्हाला तुमच्या माध्यमातूनच सांगायचं आहे का आमचा हा रिक्षा स्टॉप हा 55 वर्षापासूनचा स्टॉप आहे आणि त्याचा पुरावा म्हणून जर कोणाला काही लागत असेल तर सर्वात प्रथम सातपुते म्हणून त्यांनी जी आणलेली गाडी आहे ती स्टॉपपासून सुरुवात झालेली. तर या ठिकाणी एक स्टॉप हा रिक्षा नव्हता, नुसता काळी पिवळी होता. त्या तुम्हाला सांगतो कारखान्यावर जाणाऱ्या मोठ्या जीप होत्या, या सगळ्या इथून चालायच्या त्या माध्यमातून. पण कालांतराने जसं जसं बदल होत गेला तसं तसं त्या बाहेर गेल्या, रिक्षा स्टॉप आहे तिथं राहिला. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा साहेब, जर प्रशासनाने जी कारवाई करायची आम्ही त्यांचं स्वागत करतो, त्यांना आत्तापर्यंत आम्ही इग्नोर केलेलं नाही का त्यांचे जे जे डायरेक्शन आलेलं आहे त्याचं आम्ही मान्य करत गेलोय. सर्वात महत्त्वाचं पहिलं त्यांचं डायरेक्शन आलं की तुम्ही प्रवासी जादा भरू नका, आम्ही तेही देखील केलं. आम्ही 3 प्रवाशांवर वाहतूक चालू केली. त्यांचं म्हणणं आलं की तुम्ही रिक्षा हायवे ते रिक्षा ठेवू नका. सर्व परमिट रिक्षा आम्ही केल्या आणि परमिट रिक्षा करताना सर्व रिक्षा चालक आज कर्जबाजारी साहेब. तुमच्याच माध्यमातून आम्हाला हे पण सांगायचं आहे का त्यांनी जर पर्याय व्यवस्था कोणती द्यायची जर असेल तर चर्चा करून देण्यात यावी किंवा अचानक कुठलीही कारवाई करून देऊ नाही, ही आमची तुमच्या माध्यमातून सांगण्याची विनंती. दुसरा एक विषय साहेब, आम्हाला एक महत्त्वाचं म्हणायचं आहे, एवढे बेरोजगार होऊन जातील जर तुम्ही रिक्षा स्टॉप हटवला तर सगळे बेरोजगार होतील आणि यांना मग काय काम, हाताला काम काय, काम काय, हे पहिला आमचा मुद्दा आहे. इथे काय कुठल्याही प्रकारचं आमच्या इथं छेडछाड होत नाही आहे, प्रवासी वाहतूक जादा होत नाही आहे किंवा कुठल्या प्रकारच्या मारामाऱ्या नाही आहे किंवा कुठला जातीवाद नाही आहे.
तरी आम्हाला प्रशासनात ही विनंती, सगळं काही शांततेत असताना आमची अडचण कुठलीच नाही आहे. डायरेक्शन त्यांनी द्यावं, त्या डायरेक्शनप्रमाणे आम्ही आमच्या संस्थेचं काम करू. आणि आमची ही वाहन चालक मालक सामाजिक संघ प्रणित राजहंस रिक्षा चालक मालक संघटना आहे आणि ही वाहन चालक मालक संघटना जी आहे ही ऑल भारतात आहे. हिचं रजिस्ट्रेशन ऑल इंडिया म्हणून आमचं रजिस्ट्रेशन आहे साहेब. त्याचे पुरावे देखील आम्ही तुम्हाला देऊ शकतो तुमच्या माध्यमातून. कारवाई करायला आमचा कुठलाही दुमत नाही आहे. शासनाने शासनाचं काम करावं, पण करताना चर्चेचा विषय घेऊन करावं, कुणावर अन्याय होणार नाही.
पण कारवाई
ही आमची तुम्हाला हात जोडून विनंती तुमच्या प्रसार माध्यमाच्या वतीने.
का नाही, कारवाई नाही करणार, पण ते तुम्हाला इथून इथं जागा देणार आहे, त्याचे काय?
तुम्हाला पर्यायी जागा देणार आहेत, पर्यायी जागा, ती जागा तुम्हाला मान्य आहे का? पर्यायी जागा देणार आहे ती?
नाही ते ऐका ना, त्यांनी पर्यायी जागा देत आहेत ना, ते त्याच्याकरता त्यांनी चर्चा करून द्यावं. आणि ती देताना जशी आम्हाला आज 52 वर्षापासूनची इथं कंटिन्यूची जी लाईन आहे त्याच पद्धतीने त्यांनी तिथं कायम म्हणून करून द्यावं. का तुमचं आज आपण बस स्टँड जे बांधलेलं आहे ते 30 वर्षाच्या करारावर आहे. उद्या शासनाच्या याच्यामध्ये गेल्यानंतर उद्या काय करायचं रिक्षा चालकांनी, पुढं पोटं भरायची, काय पर्याय व्यवस्था काय? आज प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी आजारी साहेब. प्रत्यक्षात तुम्ही लागलं तर तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून मी प्रत्येकाच्या घरी नेऊन दाखवतो का प्रत्येकाला आज 5-5 हजाराच्या गोळ्या चालू आहे कोणाच्या घरामध्ये, महिन्याच्या 5-5 हजाराच्या गोळ्या त्यांनी कसं चालवायचं प्रपंच? हा कर्ज बाजारी आहे सर, प्रत्येकाच्या अंगावर कमीत कमी आज लाख लाख 2-2 लाख रुपयाचं कर्ज आहे साहेब. कसं तुमच्याच माध्यमातून आम्हाला म्हणायचं जे करताय त्याला आमचा विरोध नाही आहे, पण जे करणार आहात ते विचार विनिमय करून करा, चर्चा करून करा, ही तुमच्या माध्यमातून आमची एक शासनाला विनंती.
रिक्षा चालक मालक संघटनेला विचारात घेऊनच शासनानं हा रिक्षा थांबा इथून हलवावा, अन्यथा आंदोलन करू असाही इशारा दिला गेलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.